नमस्कार, मी दीप्ती, Dipti recipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी जे जे मेनू बनवले ते तुम्हाला दाखवते आणि आज मी जरा नवीन ट्राय केले. आणि मुळात काय झालेलं आहे, मी दुकान उघडलं आणि गिऱ्हाईक आले तसे, कारण की आता सगळ्यांना माहिती आहे मी वेगवेगळे पदार्थ बनवते. आज मी पालक पराठा बनवला, पण तो पालक पराठा तुम्हाला दाखवायला राहिला नाही. पण तो मी पालक पराठा आज मी कमी, म्हणजे शक्यतो मी 8च बनवले, म्हणजे कोण घेणार की नाही त्या हिशोबाने, कोणाला आवडेल की नाही, पण पटकन संपले. तर असेच मी नवीन नवीन पदार्थ ट्राय करत राहणार आहे. आणि आता जे काही आहे ते तुम्हाला मी दाखवते. चला, पाहू शकता हे चाय तर असतेच. हे आहे आलू पराठा राहिलेला आहे, चटणी बनवलेली आहे खोबऱ्याची. आणि हे आप्पे बनवलेले आहे, रव्याचे आप्पे बनवलेले आहे. तर असं युनिक आज पदार्थ ट्राय केलेला आहे. तर हे युनिक बनवलेले पदार्थ सगळ्यांना आवडले. रवा आप्पे बनवले, एकाने विचारलेलं रवा आप्पे बनवते की नाही, तर मी बोलली बनवते. तर आज मी फर्स्ट टाईम बनवून आणलेले आहे. तर एक प्लेट गेलेले आहे. आलू परोठा मी 8 बनवून आणलेले, ते 8ही गेले. ते झालं. चाय आपली असतेच. आलू परोठा पालक पराठा सगळे गेले, आलू परोठा आहे, आलू परोठा एकच गेले आपल्या. तर काल काही कारणास्तव मला लावायला मिळालं नाही, त्यामुळे आज मी लावलेला आहे. आज मला उशीर झाला काल, कारण की आज माझ्या मुलाचा वाढदिवस आहे. रात्री मी केक बनवत होते, रात्री केक बनवता बनवता मला 2 वाजले, त्यामुळे उठायला 6 वाजले. आणि 6 वाजल्यामुळे मग सगळं घरातलं आवरून, म्हणजे नाश्ता बनवणे, टिफिन तयार करणे, हे सगळं करण्यामध्ये मला फार वेळ गेला. आणि मला इथं पोचायला 8:30 वाजलेले होते. म्हणजे जाईल की नाही आजकाल, पण गणपती बाप्पाची साथ माझ्यासोबत नेहमी आहे. गणपती बाप्पाचा आशीर्वाद आहे माझा. नेहमी आपण चांगले कामं करत राहिले तर नेहमी गणपती बाप्पा आपल्याला चांगलाच आशीर्वाद देतो. आपल्या मेहनतीचं फळ मला तरी असं वाटतं की मला माझ्या मेहनतीचं फळ मिळते. थोडं थोडं का होईना देव गणपती बाप्पा मला देत आहे. आणि असे नवनवीन पदार्थ बनवत राहिल्यामुळे आपल्याला ग्रो करत राहायचं आहे. म्हणजे आपल्याला कळते बाबा कोणते पदार्थ जास्त संपत आहेत. आता आलू पराठा देखील संपला, मेथी पराठा देखील लोकांना आवडतो. तर त्या हिशोबाने मी हे पराठे थोडे जास्त ठेवत जाईल पुढच्या वेळेपासून. आणि अजून कोणत्या पदार्थाची रेसिपी तुम्हाला हवी असेल तर मला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला अजिबात विसरू नका आणि सबस्क्राईब करा. त्यामुळे बेल आयकॉनचं बटन ऑलवेज तुम्ही ओपन केल्यामुळे तुम्हाला मी नवीन जे व्हिडिओ रोज टाकेन ते तुम्हाला लगेच दिसणार. आणि आज आहे माझा 12वा दिवस.
पण हा मी टाकताना बारावा दिवसच टाकणार आहे. आणि तर मी असेच नवीन नवीन रेसिपी ट्राय करत राहणार आहे. लोकांना जे नवीन नवीन खायला मिळेल, म्हणजे असं त्यांच्या देखील तब्येतीसाठी हेल्दी. आपल्याला कोणतेही असा पदार्थ नाही बनवायचा जेणेकरून आता वडापाव, समोसा पाव, कटलेस, मंचुरियन, परत इडली डोसा हे बाहेर असतंच, पण आपण थोडं युनिक थोडं ट्राय करत राहणार आहे. आता मी रव्याच्या इडल्या देखील ट्राय करणार आहे. तर कोणत्या पदार्थाची रेसिपी तुम्हाला हवी ती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशीच मी नवनवीन रेसिपी तुम्हाला दाखवून राहणार आहे, काय काय पदार्थ बनवते आणि त्याच्या रेसिपी पण मी हळूहळू टाकेन. पण आता सध्या तरी जे आहे पहिले मग हे थोडं बिझनेस आहे, कारण की सकाळी माझी म्हणजे सगळं हे करते करते त्याच्यामध्ये घाई राहते. मग स्टॉप स्टॉप करत मला थोडं जास्त वेळ जाणार आहे, तरी मी वेळात वेळ काढून तुम्हाला रेसिपी दाखवत राहणार आहे. Okay, bye. आणि 10 तारखेचा बिझनेस झालेला आहे 150 रुपयाचा, हे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगायला विसरले. आणि लाईक, शेअर, कमेंट करा, बेल आयकॉनचं बटन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्ते.